आगमनाला आता आपल्या फटाक्यांचा मोठा उत्सव आहे.
जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. कुणाची? परळच्या राजाची.
बोला परळच्या राजाचा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉग मध्ये. आजचा व्लॉग असणार आहे आगमनाचा परळच्या राजाचा. मला बोलल्याप्रमाणे आपण याही वर्षी जाणार आहोत आगमनाला. तर आता आम्ही चाललोय घरी. अं, दिवस भरून चाललोय कारण कामावर पण जायचं होतं, गणपतीला पण जाणं महत्वाचं होतं, कारण सण आपले वर्षातून एकदा येतात. तर रात्री आम्ही तीन वाजता कामावर गेलो, हाफ डे आता घरी चाललोय. आता घरी जाऊन झोपू. झोपून झाल्यावर डायरेक्ट आपण दोन वाजता भेटू स्टेशनला, सगळे जमतील वगैरे. अं, मग तुला कसं वाटतं पहिल्यांदा आगमनला येतोय?
बरं तर आता कसं मुंबईला आगमनाला जायचं होतं, पण काही कारणास्तव जायला भेटत नव्हतं. आणि यंदा असं देवानी योगायोग आला आणि देवानी बोलवलंय म्हणून अं, जायला भेटतं.
योगायोग आलाय आणि सकाळपासून एकदम चांगलं होतं, हाफ डे पण भेटला.
आणि सकाळपासून एकदम चांगलं होतं. सर पण आम्हाला काय बोलले नाही, हाफ डे दिलाय मस्त हसत हसत.
सरांना पण लाईक, धन्यवाद, thank you.
धन्यवाद बोललो सरांना, मस्त हाफ डे दिलाय. आमची तीनची शिफ्ट केलेली, आम्हाला बरं वाटलं. ह्याच्या पुढेही होईल आमचं. आणि दरवर्षी आता परळच्या राजाला जाण्याचा प्रश्न आपला असणार.
हा आता याला दरवर्षी आम्ही घेऊन जाऊ. चला
आता ही तर स्टार्टिंग होती, या वर्षी माझा पहिला वर्ष आहे, पण आता दरवर्षी जाईल मी. आता आता घरी जाऊन बघू, आता झोपून मस्त जाऊ. सात वाजले आता, आता घरी जाऊन मस्त झोपायचं, नाश्ता बिष्टा करायचा आणि दोन वाजता कल्टी वायटून परेल.
चला मग आम्ही तुम्हाला भेटतो डायरेक्ट आगमनाला.
आता आमच्या इथं पाऊस लय आहे डोंबिवलीत सध्या.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला आता डायरेक्ट आपण तुम्हाला स्टेशनला भेटू दोन वाजता. चला बाय बाय.
घातलेली
आता आपण मला म्हटल्याप्रमाणे आपण सगळे एकत्र आलो. सगळे ना अजून आलेत, थोडेच जण आलेत. एक दोन तीन. अजून या टायमाला थोडी पोरं कमी येत आहेत, पण काय नाही, काम पण इम्पॉर्टंट आहे. आता तुम्हाला आम्ही डायरेक्ट
आम्ही आम्ही लाईफ जॅकेट घालतो का ते गर्दीत?
काय चपला इपला काय नाही घातली आणि
आम्ही बुट घातलेत.
आता तरी पण काय नाही, नॉर्मल आहे. मी तर काहीच नाही घातलं. पाऊस खूप पडतो मित्रांनो, इथे एवढा पाऊस आहे, तिकडे किती असेल अंदाज.
तुमची शाळा
बाय बाय. आता आपण दादर स्टेशनला उतरलो, दादरवरून चाललोय परेलला.
परेलला चाललो आता.
कसं वाटतं आज आगमन कसं होईल
आता बोल. पहिले तयार कर, आम्ही तुला कार्य घेतो.
हा आता काय
काम काम काम
आता आपण ट्रेन पकडतो.
अडाणी बोलायचं.
काय वाटतात आगमन कसं होईल?
काय काय आगमनाला आता आपल्या फटाक्यांचा मोठा उत्सव आहे आणि राम येणार आहेत आपल्या इकडे. रामाच्या अवतारात श्री गणपती बाप्पा आपले येणार आहेत.
कशी मजा आली. अजून बस.
अरे सगळ्याच नको देऊ, थोडं थोडं घे.
चार शब्द संपले.
आता तुम्हाला जाताना भेटतो डायरेक्ट आता कारखान्याच्या इकडे ना, कारखान्याच्या इथे ना.
हा, कारखान्यात भेटू आपण डायरेक्ट आपण आणि फटाक्यांची आतिषबाजी करूया जोरात. बोला परळच्या राजाचा ईशान कोणाची?
क्राऊड बघू शकता, क्राऊड आणि आपले लाईन. कुणाची? परळच्या राजाची. जय श्रीराम. क्राऊड जाम झालाय का?
उभे आहेत त्यांना खाली उतरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सर्व गणेश भक्तांना मुंबई पोलीस यांच्याकडनं मिळालेल्या माहितीनुसार इथे चोरांचा सुळसुळाट खूप झालेला आहे. त्यामुळे आपल्यासोबत असलेल्या मौल्यवान चोरांपासून काळजी घ्यायची आहे आणि त्यांना.
जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे. आता आपण चाललोय देखावा बघायला. जे डेकोरेशन उभारलंय राम मंदिर ते बघायला चाललोय. आणि मूर्ती तिकडून निघाली, व्हिडिओ वगैरे काढतील ते. आता आपण इकडे पार्कात हे बघू राम मंदिर. राम मंदिर उभारत आहेत. इथं आपलं परळचा राजा काम खूप मोठ्या पद्धतीने चाललंय मित्रांनो. नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे जो उत्साह आहे तोच उत्साह यावर्षी दिसून येतो.
तशी पण तो तिकडचा हा बंद आहे हा रोड. तो खोलणार ना, खोलणार तो.
जाम गर्दी, जाम गर्दी. कसं वाटतंय?
बेकार गर्दी आहे, पब्लिक ऐकत नाही भाई.
ए राहते राहतो बाबा.
काय वाटलं?
एकदम मस्त,
थांब जरा, थांब.
एकदम मस्त वाटतंय पहिल्यांदा.
आता मित्रांनो आम्ही चाललेलो आहोत नाश्ता करायला. भूक लागली खूप, नाश्ता करतो. आता मित्रांनो आपण सगळे हरवलेलो आहोत. मी पण हरवलोय, आमचे मोठे सगळे दादा हरवलेत. आता आम्ही नाश्ता करू वगैरे आणि मग नाचलो तर काहीच नाही आम्ही. काय म्हणणं,
झोप येते आता मित्रांनो, जाम दमायला झाले.
हा गेल्या वर्षी आलेला पण
पॅन्ट बघा मित्रांनो, वाट लागली पार.
हा गेल्या वर्षी आलेला पण लास्ट पर्यंत नव्हता. या वर्षी लास्टची मजा बघ.
हा बघू आता, कामाला जायचं सकाळी. पाटते बाई, मी नाही जात घरी, मी इथंच बसतो.
काय नाही, एक दिवस आपल्या देवासाठी केलेलं काय वाईट,
हा बरोबर आहे, ते तर चुकीचं योग्य नाहीच आहे.
कारण सण हा एकदाच येतो, काम काय येत राहील.
येस
चला आपली गँग आता आलेली आहे, नाही आली अजून नाही वेळ लागतो. तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट पार्कामध्ये. थोडं नाचायला वगैरे भेटलं तर व्हिडिओ घालू. बाकी ब्लॉग छोटा मोठा झाला असेल नक्की बघा. आणि आपल्या कलमवरून पण टाकणार ना नक्की.
येस, मॉर्निंगला पक्का
माझा कधी येईल काय माहिती आहे, एम बीचा टाकला ना. बघू आता पुढे घे.
काही ब्लॉग नक्की येईल, तर तुम्ही वाट बघा. म्हणजे <laughs> अरे म्हणजे येईल आता, उद्या येईल व्लॉग.
येईल येईल. यावर्षी आपली मंडळी थोडी कमी आले, काय काय गावाला गेले, त्या कामावाजता आले नाहीत, म्हणून जरा कंटाळा पण येतो है ना.
कंटाळा नाही, कसं झालंय माहितीये का,
मज्जा करायला आपली पोरं नाही
मजा करायला आपली पोरं नाही जसे असतात दरवर्षी.
आहेत. तो रामदादा पण गावाला गेलाय.
आणि यावर्षी थोडा ना गणपती म्हणजे खूपच उशीर झालाय, आठ सतरा झाले, तेवढ्यात तर आम्ही तिथे पार्काजवळ असतो नाचत.
आणि या या वर्षी एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना मित्रांनो, सांगू शकत नाही.
पण मजा आली, खूप मजा आली. आणि आम्ही मंडळामध्ये सर्वांना मदत पण खूप करण्याचा प्रयत्न केला.
शेवटी आपलं मंडळ
क्राऊड क्राऊड सांभाळणं म्हणजे सोपी गोष्ट आहे. आणि हॅट्स ऑफ आहे नरे पार्कच्या परळच्या राजाला, म्हणजे खतरनाक खूप गर्दी असते, कसं सांभाळतात त्यांचं त्यांना सांग.
शिस्तबद्ध आगमन यालाच म्हणतात. चालेल, आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला पार्कात भेटतो. Bye bye.
यावेळेला शिवजयंतीला कीर्तन आहे बाबू.
आपले ते कोणाचं कोणाचं
हम्म? कीर्तन ठेवायचं. बस झालं, ढोल ताशा नाही ठेवणार यावर्षी, कंटाळली लोक. मागच्या वर्षी लाईफ
आरामात नेतात मूर्ती हो ना.
पण मूर्ती आतमध्ये का नेतात? फायर शो झाल्याच्या नंतर न्यायला पाहिजे.
काय?
शो असाच करते. पुढे अजून हा पुढे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला आगमन सोहळा संपन्न झालेला आहे. कशी एक्साइटमेंट आणि काय हे वातावरण होतं आता.
क्रेझी होतं एकदम, because दोन वेळा थर लावले, एक आणि फाय लावले, then six लावले आणि then मग पार्कात पार्कात एकदम मस्त आतिषबाजी झाली, एकदम फुल असं वाटलं की दिवाळी झाली.
मग काय काय ते ती पण व्हिडिओ टाकू आपण.
हा, ती ती व्हिडिओ पाऊस आलाय, बट crazy crazy आणि experience overall ten out of nine out of I don't know what is.
आम्ही काढले कसे तरी काढले, पण का टाकू. वेगळा या वर्षीचा वेगळाच होता. काय ना लिमिट नाही
हा ठीक आहे, थोडा धावपळ झाली कारण लेट झालेलं, बट एंडिंग it's crazy, मजा आली. Thanks thanks.
Backup. आणि असंच आपल्या सोबत राहा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेन मध्ये सबस्क्राईब करा आणि तो बेल आयकॉन दाबा.
सबस्क्राईब करा,
आणि बस
छत्री फेकून मारा पण वाजला पाहिजे.
आता ट्रेन मधली व्हिडिओ काढले ते काढू आपण भजनाची. आमच्या भजनावरच गायब झाले. बस, बाय बाय.
भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. विसर्जन आलो तर बनवू ब्लॉग. चला, बाय बाय.